प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या व्ही एम एस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपणा सर्वांना ठाऊक की आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाची एका प्रकारे खिचडी झालेली आहे. उमेदवारांची पळवापळव, सर्व पक्ष जणू काही एकत्रितपणे निवडणुका लढणार आहेत. विरोधक कोण आहेत हेच काही कळायला मार्ग नाही. एकमेकांचे उमेदवार सकाळी वेगळ्या पक्षामध्ये आहे, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या पक्षामध्ये त्याला पक्षप्रवेश देऊन उमेदवारी दिली जाते. आणि हा सगळा सावळा गोंधळ हा महाराष्ट्राच्या राजकारणातला मतदार उघड्या डोळ्यांनी पाहतोय. आणि सर्व म्हणताय देश वाचवायचा आहे, संविधान वाचवायचं आहे. यांना काही वाचवायचं नाही, यांना स्वतःला वाचवायचं आहे, यांना घराणेशाही वाचवायची आणि यांना सत्तेतनं पैसा आणि पैशातनं सत्ता आणि त्यातून निर्माण झालेली खोटी प्रतिष्ठा याची जपवणूक करण्यासाठी, आपला अहंकार जपण्यासाठी यांना ही सत्ता पाहिजे आहे. कोण कुठल्या पक्षाचा कोण विरोधक आहे हेच काय कळायला मार्ग नाही. आणि अशा पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणाची खिचडी झालेली आहे. आणि योगायोगानं वंचित बहुजन आघाडी पक्षाचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना निवडणूक निशाणी म्हणून प्रेशर कुकर मिळालेला आहे. आणि कशा पद्धतीने गेले तीन महिने त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात प्रेशर त्यांचा आहे हे आपण सर्वजण पाहतोय. विरोधक असतील किंवा समर्थक असतील किंवा सत्ताधारी असतील, ह्या सर्वांना यांना त्या कारणानं वंचित बहुजन आघाडी आणि ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचं प्रेशर कशा पद्धतीने आहे, कशा पद्धतीने त्यांचा जनमानसावर प्रभाव आहे, लोकांमध्ये त्यांचं काम आहे आणि बदललेली मानसिकता जी मतदारांची आहे ती कशा पद्धतीने आहे, जातनिहाय वर्गवारी करून प्रत्येक समाज घटकांना, उपेक्षित घटकांना, वंचित घटकांना सत्तेच्या वर्तुळामध्ये आणण्यासाठी, पुढे आणण्यासाठी ते प्रयत्न करतायत. आणि म्हणून महाविकास आघाडी असेल, महायुती असेल किंवा तिसरी आघाडी असेल, छोटे मोठे पक्षदल असतील, या सर्वच विचाराचा केंद्रबिंदू, चर्चेचा केंद्रबिंदू ही वंचित बहुजन आघाडी आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर झालेले आहेत. आणि आता त्यांना जर प्रेशर कुकर निशाणी मिळालेली आहे, निवडणूक चिन्ह, त्या प्रेशर कुकरमध्ये महाराष्ट्राची ही जी खिचडी आहे, सर्वपक्षीय खिचडी, ही कशी शिजणार आहे याची खमंग चर्चा मतदार राजा करतोय, गाव खेड्यापाड्यातले नागरिक करतायत, मतदार करतायत. आणि म्हणून ह्या निवडणुकीमध्ये कोण विरोधक आहेत काय, सत्ताधारी कोण, विरोधक कोण, तिसरी आघाडी कोण, सर्वच पक्षाचे उमेदवार एकाच घरामध्ये आहेत. कोण पुतण्या उमेदवार आहे, कुठं सून उमेदवार आहे, कुठं मुलगी उमेदवार आहे, कुठं वडील उमेदवार आहेत, कुठं मुलगा उमेदवार आहे. सगळी घराणेशाही पोचणारी उमेदवारी सर्व पक्षाकडनं दिली गेलेली आहे. आणि कार्यकर्त्यांनी मात्र च चटई उचलायची, सतरंजी उचलायची, आगे बढो हम तुम्हारे साथ है असं म्हणायचं, घोषणाबाजी करायची, असं सर्वत्र मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. आणि म्हणून ही निवडणूक मतदान करत असताना मायबाप मतदार राजा जो आहे यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की गेले तीन महिने चर्चेचं गुऱ्हाळ कसं यांनी चालवलं, कशा पद्धतीने यांना माणसा ह्या महाराष्ट्रातल्या नागरिकांची यांना कशी किंमत राहिलेली नाही आहे, काळजी राहिलेली नाही आहे, महागाई कशी पडते वाढत चाललेली आहे आणि कशा पद्धतीने पाणी टंचाई आहे, वीज टंचाई आहे. आणि हे मात्र सर्व मशगूल झालेले आहेत निवडणुकीच्या राजकारणामध्ये. यांना धडा निश्चितपणे शिकवला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने ही वंचितला जी निशाणी मिळालेली आहे प्रेशर कुकरची, हा प्रेशर महाराष्ट्राच्या राजकारणामधला निर्णायक प्रेशर ठरेल. आणि त्या चार जूनला हा किती प्रेशर होता हे आपल्या सर्वांना निश्चितपणे कळेल. मित्रांनो, आपल्याला सध्या राजकीय परिस्थितीवर आपण आपलं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. आज तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी आपण माझं चॅनल सबस्क्राईब करावं, शेअर करावं ही विनंती करतो आणि तूर्त या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.